Shree Guruleelamrut Kathasar अध्याय पंधरावा. श्री नृसिंहसरस्वती व समाधीयोग. इंद्रायणी काठी आळंदी गावात श्री नृसिंहसरस्वती नावाचे सर्व शास्त्र पारंगत विद्वान यती राहत होते. योग साधना करण्यासाठी ते आळंदीत आले होते. सर्व मार्गात योगमार्ग अवघड. यम, नियम, आपण, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यानधारणा, समाधी ही योगाची आठ अंगे आहेत. पण गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय योग मार्गात प्रगती नाही. योगी प्राणायामाच्या सहाय्याने कुंडली ही जागृत करतो. ही जागृत झालेली कुंडली सुषुम्ना नाडीतून वर जाते. षटकारांचे भेदन करून मी सहस्त्राकार चक्रापर्यंत जाते. तिथे शिवाचा निवास असतो. शिव आणि शक्तीचा येथे मिलाप होतो. योग्याला निर्विकार समाधी प्राप्त होते. श्री नरसिंह सरस्वतींना द्विदल चक्राचा भेद करून ब्रह्मरंध्रात प्रवेश करणे जमत नव्हते. अनेक गुरूंचा शोध घेऊनही योग्य गुरु काही मिळत नव्हता. लोकांकडून त्यांनी ऐकले होते की स्वामी दत्तावतार आहेत. त्यांनी स्वामीविषयी ऐकले आणि त्यांना वाटले, जे आपण शोधत होतो ते हेच सद्गुरू. ते अक्कलकोटला आले. स्वामी तेव्हा भांडारखान्याजवळ होते. श्री नृसिंहसरस्वती दारात येताच स्वामींनी एक श्लोक म्हटला. त्या द्विदल चक्राचे भेदनाचे रहस्य सांगितले. स्वामींनी अंतर्ज्ञानाने श्री नृसिंह सरस्वतींच्या मनातील भाव ओळखला. त्यामुळे श्री नृसिंह सरस्वतींच्या चित्तात प्रकाश पडला. स्वामींनी त्यांच्याकडे कृपाळू दृष्टीने पाहिले. त्यांची समाधी लागली. एक प्रहरभर त्यांनी स्वामींची स्तुती केली. ते म्हणाले, स्वामी, आपल्या कृपेने मला ब्रह्मदाकार वृत्ती प्राप्त झाली. आपली आज्ञा असेल तर आळंदीस जाऊन पुन्हा योगाभ्यास करतो. स्वामींनी आनंदाने आज्ञा दिली. श्री नृसिंहसरस्वती पुन्हा आळंदीस आले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.